तेल्हारा तालुक्यातील अकोली रुपराव येथील कृष्णराव देशमुख यांच्या पत्नी स्वर्गीय कल्पना देशमुख यांचे दुःखद निधनानंतर तेरवी कार्यक्रम रद्द करून त्यावर होणारा खर्च हा समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्चासाठी देण्याचा निर्णय त्यांचे चिरंजीव श्री वसंतराव नाईक महाविद्यालय धारणीचे प्राचार्य नितीन देशमुख यांनी घेतला असून ही एक प्रशंसनीय कामगिरी असून त्यांचे याकरिता सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. आपल्या आईची तेरवी न करता त्याच खर्चाने गोरगरिबांना शैक्षणिक सहकार्य करून श्रद्धांजली कार्यक्रम घेण्यात आला. प्राचार्य नितीन देशमुख यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित श्री शिवाजी हायस्कूल तेल्हारा या शाळेला शिष्यवृत्तीकरिता एकावन्न हजार रुपये बचत ठेव म्हणून दिले आहेत. तसेच त्या ठेवीवरील येणारी व्याजाची रक्कम ही दरवर्षी गरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्याकरिता खर्च करण्यात यावी याकरिता धनादेश सुधीर बापू देशमुख सदस्य शाळा समिती तेल्हारा यांच्या स्वाधीन करण्यात आले. या प्रसंगी तेल्हारा ठाणेदार नितीन देशमुख, गोपाळ ढोले, नानासाहेब देशमुख, कृष्णराव देशमुख, गजानन देशमुख, संदीप पाटील खारोडे, प्राचार्य नितीन देशमुख प्रामुख्याने उपस्थित होते. प्राचार्य नितीन देशमुख यांच्याकडून प्रेरणा घेत इतरांनी सुद्धा अशी प्रशंसनीय कामगिरी केली तर निश्चित भविष्यात गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होणार नाही व देशातील प्रत्येक मूल हा उच्च व दर्जेदार शिक्षणाकडे वाटचाल करणार. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.